नमस्कार, मी रेखा भेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
प्रगती विद्या मंदिर व हरिभक्त पारायण आनंदराव नारायणराव काशीद पाटील ज्युनियर कॉलेज इंदोरी येथे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. ढोल लेझिम पथकाने मान्यवर पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. माजी उपसरपंच सौ लतिका शेवकर व सौ सुवर्णा शिंदे यांच्या शुभहस्ते संमेलन ध्वज फडकविण्यात आला. सरस्वती पूजन व दीपप्रज्वलन करून संमेलनाला सुरुवात करण्यात आली. विविध नृत्य सादर करण्यात आली. सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर प्रमोद बोराडे यांचे व्याख्यान झाले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे तळेगाव दाभाडे शिक्षण मंडळाचे माजी सदस्य व ज्येष्ठ पत्रकार विलास भेगडे अध्यक्षस्थानी होते. धर्मवीर संभाजी नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष श्री विनोद टकले, उपसरपंच स्वप्नील शेवकर, केशव कुल, साप्ताहिक अंबरचे उपसंपादक अतुल पवार, काकासाहेब काळे, ऋषिकेश लोंढे, ग्रामपंचायत सदस्य मुकेश शिंदे, संदीप ढोरे, संदीप नाटक, विनोद भागवत, माजी उपसरपंच सौ धनश्री काशीद, सपना चव्हाण, बेबीताई बैकर, सुरेखा शेवकर, निलिमा काशीद, जयश्री सावंत, राजश्री राऊत, सुधीर खांबेटे, दत्ता घोसगे, राजेंद्र काशीद, दत्तात्रय पिंजन इत्यादी जण उपस्थित होते. सर्व सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते विद्यार्थ्यांना बौद्धिक व क्रीडा स्पर्धेत बक्षीस वितरण करण्यात आले. अध्यक्षपदावरून बोलताना विलास भेगडे यांनी विद्यार्थ्यांना चांगला अभ्यास करून आई-वडील व शाळेचे नाव उज्ज्वल करा असा मोलाचा संदेश दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख लक्ष्मण मखर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळाचे सचिव व पालक श्री संतोषजी खांडगे, शालेय समितीचे अध्यक्ष श्री दामोदर शिंदे, प्राचार्य श्री कैलास पारधी, पर्यवेक्षक श्री राजेंद्र वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली संमेलन प्रमुख श्री दिलीप पोटे, सौ ज्योती पिंजन, मधुरा चव्हाण, शिक्षक प्रतिनिधी सौ मोहिनी ढोरे, सुमती शिंदे, गुलाब ढोरे यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ शीतल शेटे, सौ मोहिनी ढोरे, श्री रुपेश शिंदे यांनी केले. श्वेता मोहिते यांनी प्रमुख वक्त्यांचा परिचय करून दिला, तर आभार प्रदर्शन सांस्कृतिक विभाग प्रमुख अश्विनी शेलार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले.
सकाळी तुम्ही प्रातस्मरणीय उठता, तुम्ही शिवाजीराजांचं दर्शन घ्यायचं, या भूमीला पाय गुडघे टेकवायचे आणि अर्थात हे मी करतो म्हणूनच सांगतोय. आणि हे कपाळाचा जो मधला भाग असतो भोवयांच्या मध्ये आपलं नाक घासायचंय, कपाळ टेकवायचंय आणि भारत मातेला मागायचंय की हे भारत माता मला यश दे.
हे प्रत्येकाने मागायचं, मला यशस्वी पुरुष किंवा यशस्वी स्त्री बनव. हे मागितलं ना की त्याला खूप मोठा फायदा होतो, भारत माता आशीर्वाद देते. पण मागितलंच नाही तर देणार नाही बरं का. ते मागायचं आणि या भूमीचे दर्शन घ्यायचं, तिला मागायचं, तिला मागणं घालायचं. निश्चित स्वरूपात ही भारत माता तुम्हाला प्रचंड यश देईल. दुसरी एक महत्वाची गोष्ट मला सांगायची आहे, ती म्हणजे न्यूनगंड असा मनात कधीही ठेवू नका. इंग्रजी बोलता येत नाही, इंग्रजांचं आपल्यावर शासन होतं म्हणून आजही डोक्यात ते कांदे बटाटे भरण्याची गरज नाही. आजही मी अलीकडच्या काळापर्यंत पाहत आलोय, एखाद्याचं लग्न ठरलं तरी गोरा होण्यासाठी आठ आठ दिवस ट्रीटमेंट चालू करतात लोक. भारतीय माणूस मुळातच काळा सावळा आहे, पण गोरा होण्यासाठी जी क्रेज आहे डोक्यात, रंग लावतात लोक. अरे निहायती आपली केस काळी आहेत, उंच बनण्यासाठी हॉर्लिक्स, बॉर्नविटा, निरनिराळे प्रोडक्ट्सचे आपले लोक ऍडव्हर्टाईज करतात, खातात. भारतीय माणूस हा मध्यम उंचीचा आहे, तुमचं कधीही काही बदलणार नाही. मग जर बदलणार नाही तर त्याच्याविषयी फार क्रेज ठेवू नका. भारत मातेवर नितांत प्रेम करणारा माणूस हा साधा राहतो आणि तसा आपल्याला राहता आलं पाहिजे. पण साधी राहणी आणि उच्च विचार, उत्तम आरोग्य आपल्याला सांभाळता आलं पाहिजे. त्यामुळे माझी तुम्हाला सूचना अशी राहील की त्या सूचनेमध्ये आयुष्यात कधी व्यसन करायचं नाही, निर्व्यसनी राहायचं, चारित्र्य आपलं शुद्ध ठेवायचं आणि त्याचबरोबर भारत मातेला मागणं मागायचं, रोज मागायचं, मला यश दे. आणि हे प्रत्येकाने मागायचं, म्हणजे भारत माता प्रत्येकाला आशीर्वाद देईल आणि आपल्याकडे सगळे यशस्वी पिढी आपण घडवू शकू. मी तुम्हाला
अध्यक्ष भाषण करत असताना मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की आपण सर्व भाग्यवान आहात की आपल्याला या ठिकाणी प्रमोदजी बोराडे सर यांचं मार्गदर्शन मिळालं. प्रमोदजी बोराडे सर यांनी पुणे जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रातल्या अनेक गावांमध्ये व्याख्यानं दिलेली आहेत. अनेक व्याख्यानमालामध्ये त्यांची व्याख्यानं झालेली आहेत. त्यांचे या ठिकाणी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन झालं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपण मनामध्ये न्यूनगंड ठेवता कामा नये. आपली स्वप्न ही मोठी पाहिजेत. आपलं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव, या प्रशालेचे नाव कसं उंच जाईल या दृष्टिकोनातून प्रयत्न केले पाहिजेत. प्रत्येक विद्यार्थ्याचं ध्येय असलं पाहिजे की आपल्याला खूप मोठं व्हायचंय, शिकायचंय आणि समाजसेवा करायची, देशसेवा करायची, आपल्या आईवडिलांचं आणि शाळेचं नाव मोठं करायचं, उज्ज्वल करायचंय. त्यासाठी कष्ट घेण्याची ताकद पाहिजे, जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे आणि अभ्यासात सातत्य पाहिजे. काळ बदलतोय, जमाना बदलतोय. एक काळ असा होता की विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जर का मोबाईल आणला तर बंदी होती. कोरोनाच्या काळामध्ये नाईलाज झाले, त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी मोबाईलवरती अभ्यास केला. मोबाईल हे साधन असं आहे की त्याचा अतिरेक टाळला पाहिजे.
मोबाईलमुळं आपला जो संपर्काचा विषय आहे, जो सहवास आहे, तो सहवास होत नाहीये. अनेक विद्यार्थी मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत, अभ्यासाकडे लक्ष देत नाही. मोबाईल जर आईनी बंद केला, टीव्हीत एखादा चॅनल जर का बंद केलं तर विद्यार्थी मुलं मुली चिडचिड करतात. असं करू नका, त्याच्यामध्ये आपला तोटा आहे. चांगल्या गोष्टीचा अंगीकार करा. पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांशी घरामध्ये हितगुज केलं पाहिजे. मात्र विद्यार्थी बाहेर पडल्यानंतर पालक त्याच्याशी मोबाईलवरती बोलतात, हे दुर्दैव आहे. विद्यार्थ्यांवरती संस्कार करत असताना फक्त शाळेची जबाबदारी नाही, तर ती आपल्या पालकांची, आई वडिलांची सुद्धा जबाबदारी आहे, असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.